नमस्कार मंडई आठवणी मनातल्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आज आपण डोंगरदादा या धड्याचे वाचन करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया डोंगरदादा डोंगरदादा फारच दुःख एकटेपणामुळे कष्टी होता तो सारखा विचार करायचा आपल्याला कोणाची सोबत नाही संगत नाही कोणी नाही बोलायला कोणी नाही हसायला कोणी नाही खेळायला एकदा एक नवलाची गोष्ट घडली एक छोटेसे रोपटे डोंगरदादाच्या कुशीतून हळूच वर आले डोंगरदादापाशी उभे राहिले टकमक टकमक पाहायला लागले डोंगरदादाला जरा घाबरलेच पण धीर करून डोंगरदादाला त्याने विचारले डोंगरदादा डोंगरदादा राहू का मी इथं मला देशील का तू आसरा डोंगरदादाला खूप आनंद झाला तो म्हणाला वा वा राहा की खुशाल तुझं इथं स्वागतच आहे रोपटे डोंगरदादाच्या मांडीवर जाऊन बसले डोंगरदा त्याला खाऊ पिऊ घातले रोपट्याचे मोठे झाड झाले मग दुसरी रोपटी आली तीही डोंगरदा वाढवली डोंगरदाकडे आता खूप झाडे झाली काही दिवसांनी दिटुकल्या वेली आल्या झाडांच्या भोवताली जमल्या हातात हात धरून फेर धरू लागल्या मग काही बुटकी झुडपे आली माना डोलावत उभी राहिली त्यांच्या सोबत होते इवले इवले गवत फारच होते लाजत ते हळूच बिलगले डोंगरदादाला गवताचा मोह स्पर्श झाला डोंगरदादाला गुदगुल्या झाल्या काही दिवसांनी डोंगरदादा झाडा झुडपांनी भरला वेलींनी सजला रंगबेरंगी फुलांनी नटला खूपच शोभून दिसू लागला डोंगरदादाचे जंगल झाले दाट मग काय विचारता त्याचा थाट डोंगरदादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले तो डोंगरदादाकडे आला आया झुळवू लागला डोंगरदादाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाड झोपलेली सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थरथरली खडबडून जागी झाली डोंगरदादाने सिंहाकडे पाहिले त्याला विचारले काय झालं रे बाबा एवढ्या मोठ्याने असं का ओरडतोस सिंह म्हणाला डोंगरदादा क्षमा करा पाहिलं तुमचं रान आणि हरपलं माझं भान म्हणून केली मी गर्जना इथं दाट झाडी आहे हवा कशी थंड आहे राहू का मी इथं डोंगरदादा म्हणाला हो हो अगदी आनंदानं ही पहा ऐस पैस गुहा यात तू खुशाल राहा सिंह खुश झाला तो गुहेत राहायला लागला जंगलात रुबाबात फिरायला लागला डोंगरदादाचे जंगल पाहून अनेक पशु यायला लागले डुलत डुलत आली वाघोवाची स्वारी सोंड हलवत आला हत्ती मान वळवत जिराफ आला शेपूट उभारत कोल्हा आला डोळे मिचकावत अस्वल आले पळत पळत लांडगे आले सुंदर सुंदर हरणे आली तुरू तुरु धावायला लागली गोजीरवाणी ससे आले टुनटून उड्या मारायला लागले वाकुल्या दाखवत माकडे आले फांद्यावर झोके घेऊ लागली डोंगरदादांनी सगळ्यांना आसरा दिला सगळ्या प्राण्यांचा गलबला सुरू झाला डोंगरदाला आनंद झाला डोंगरदादाने सगळ्या प्राण्यांना बजावले भांडणतंटा करू नका दंगामस्ती करू नका हिरव्यागार जंगलात सगळे रहा आनंदात हळूहळू हो हो जंगलातील झाडे फळाफुलांनी भरली त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला दूर दूरच्या पक्षांपर्यंत पोहोचला सारे पक्षी वेगाने आले गिरट्या घालायला ला लागले घरटी बांधून आनंदाने राहू लागले पक्ष्यांची झुंबड उडाली त्यांची किलबिल सुरू झाली पशुपक्ष्यांना कळून आले झाडे आपल्याला उपयोगी पडतात गोड फळे खायला देतात गार जागा राहायला देतात त्यांनी झाडांची फळे खाल्ली त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या तिकडच्या मातीत त्या रुजल्या आणखी झाडे तयार झाली आनंदाने डोलू लागली दादाचा एकटेपणा संपला तो अगदी आनंदून गेला मग काय झाले डोंगर दादाजवळ ढग आले डोंगर दादाने त्यांना जवळ घेतले गंगा खांद्यावर आंजारले गोंजारले खेळवले ढगांना खूप आनंद झाला त्यांच्यातून पाऊस पडायला लागला ढग गडगडले आनंदाने झाडे भिजली पावसाने पाऊस पडला धो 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 जंगल हसले खो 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 डोंगरदादा गाऊ लागला जंगलाने मग ताल धरला या या सगळे खुशालखा या गोडफळे मधुर मध मद हा फुलांतला तुमच्यासाठी साठवला पाऊस भरपूर पडायला जंगल हवे राखायला मंडळी धडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा धन्यवाद